नमस्कार, मी कोमल पाटोळे. गेल्या आठ दिवसापासून जो माझा व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होत आहे, येडेश्वरी, येरमाळ्याची येडेश्वरी जागृत स्थान आहे, स्वयंभू आहे, हे मलाही माहीत आहे आणि ते माझंही कुलदैवत आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी ही लाडकं शक्तिपीठ आहे हे मला माहीत आहे. तरीसुद्धा महाराष्ट्रातील तमाम येडेश्वरी भक्त आणि सर्व कुलदैवताचे भक्त यांची मी मनापासून आणि प्रथमतः येडेश्वरीची मी माफी मागते. कुणाच्या माझ्याकडे अशी चुकी होणार नाही. सर्व भाई भक्तांना माझी विनंती आहे, एक बहीण समजून माझी चुकी माफ करावी. धन्यवाद. नमस्कार, मी कोमल पाटोळे. गेल्या आठ दिवसापासून जो माझा व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होत आहे, येडेश्वरी, येरमाळ्याची येडेश्वरी जागृत स्थान आहे, स्वयंभू आहे, हे मलाही माहीत आहे आणि ते माझंही कुलदैवत आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी ही लाडकं शक्तिपीठ आहे हे मला माहीत आहे. तरीसुद्धा महाराष्ट्रातील तमाम येडेश्वरी भक्त आणि सर्व कुलदैवताचे भक्त यांची मी मनापासून आणि प्रथमतः येडेश्वरीची मी माफी मागते. कुणाच्या माझ्याकडे अशी चुकी होणार नाही. सर्व भाई भक्तांना माझी विनंती आहे, एक बहीण समजून माझी चुकी माफ करावी. धन्यवाद.